पत्रकारांना संरक्षण देण्याची मागणी ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनचे पोलीस आयुक्त व राज्य शासनाकडे मागणी. राज्यात व तसेच सोलापूर जिल्ह्यात सर्वत्र पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यावरील हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत आहे. M D twenty four news नेटवर्कचे संपादक सैफन शेख यांच्यावर हल्ला झाला. त्यापूर्वीही काही पत्रकारांना मारहाणीच्या प्रकाराला सामोरे जावं लागलंय. त्यामुळे राज्यातील सर्व पत्रकारांना संरक्षण देण्याची मागणी ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनचे शहराध्यक्ष विजयकुमार उघडे आणि पत्रकारांच्या शिष्टमंडळानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे सोमवारी एका निवेदनाद्वारे केली आहे. पत्रकार आणि प्रसारमाध्यम संस्थांना संरक्षण देणारे विधेयक महाराष्ट्र विधानसभेत सात एप्रिल दोन हजार सतरा रोजी मंजूर करण्यात आले. यानुसार आता पत्रकार व प्रसारमाध्यमावर हल्ला करणाऱ्यास तीन वर्षाचा कारावास अथवा पन्नास हजार रुपये दंड किंवा दोन्ही अशी शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. सद्यस्थितीला पत्रकारावर होत असलेले हल्ले, मारहाणीच्या घटना पाहता पत्रकारांना संरक्षण देणारा हा कायदा अंमलात आणला आहे की नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सोलापुरात M D twenty four news नेटवर्कचे पत्रकार सैफन शेख, अकोला येथील पत्रकार अजय प्रभे, दैनिक अब तकचे प्रसाद जगताप, माहिती अधिकारी कार्यकर्ते सिद्धाराम नंदर्गी यांच्यासह अनेकांवर गुंड प्रवृत्तीचे अवैध व्यावसायिक हस्ते परहस्ते जीवे मारण्याच्या धमक्या देऊन जीवघेणे हल्ले, मारहाण करून पत्रकारितेला दहशतीखाली घेऊन पाहत आहेत. हे पुरोगामी महाराष्ट्राला अशोभनीय आहे.
हम्म. मी पत्रकार विजयकुमार भगवान उघडे, ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनचा शहर अध्यक्ष. काही दिवसापूर्वी, तीन चार दिवसापूर्वी सैफान शेख एमडी शेख ट्वेंटी फोरचे ते पत्रकार व संपादक आहेत व आरटीआयचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरती काही गुंडाकडून हाणामार झाली व त्यांना जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. तर तसंच काही मा- ह्या चार पाच दिवसामध्ये काय बरेच घटना घडलेल्या आहेत. त्याच्या अगोदर देखील प्रसाद जगताप म्हणून त्या पत्रकार, तो आपतचा पत्रकार दैनिकचा आहे, त्याच्यावर मारहाण व शहराची भांडणं झाले, लफडं झालेलं आहे. त्यानंतर सिद्धराम नंदर्गी हा एका आरटीआयचा कार्यकर्ता आहे. त्या कार्यकर्त्यालाही देखील काही गुंडाकडून रात्री अकरा वाजता त्यांच्या घरी जाऊन त्यांना मारायचा प्लॅन केले. सदर व ते सिद्धराम नंदर्गी हे पोलिसांशी संपर्क साधल्यामुळे त्यांचा जीव बरोबर वाचलेला आहे. त्यांना हे मारण्याची धमकी दिली होती. तसेच काही बाहेरगावचे अजय प्रभू हा एक पत्रकार आहे, तो देखील बातमीच्या लावण्याच्या प्रमाणात होता, तर का बातमी लावला का असे हुज्जत घालून काही गुंडाने त्यांनाही मारहाण केलेले आहे. तर सोलापुरामध्ये मागील काही दिवसामध्ये बरेच काही राजकीय गुंड व अधिकाऱ्यांनी पाळलेले गुंड जे आहेत त्या गुंडाकडून खऱ्या बातम्या लावणाऱ्या व निष्ठावंत प्रामाणिकपणे पत्रकारिते काम करणाऱ्या पत्रकारावरती जीवघेणे हल्ला होत आहे. तर असे प्रकार वाढलेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त व महा- भारताचे गृहमंत्री व महाराष्ट्राचे गृह गृहमंत्री यांनी जातीनं लक्ष देऊन पत्रकारांना संरक्षण कायदा लागू झालेला आहे, पण तो कायदा अंमलात येत नाही. तरी सहसा कायदा हे अंमलात आला पाहिजे. सर्व पत्रकार बंधू, माझे सर्व दैनिकचे पत्रकार असतील, न्यूज चॅनलचे असतील, पोर्टलचे असतील, युट्यूब चॅनलचे असतील, साप्ताहिक, मासिक, पासिक सर्व पत्रकार असतील, सर्वांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळावा हे माझे ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशन व पत्रकार सुरक्षा समिती, पत्रकार संरक्षण समिती व विविध पत्रकारच्या संघटना, सामाजिक कार्य संघटना आहेत, त्यांच्याकडून माझे माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय महोदय, मंत्री महोदय व प्रसार माध्यमाचे कामकाज करणारे मंत्री यांनी मनापासून लक्ष देऊन यापुढे पत्रकारावर हल्ला करणाऱ्याला तात्काळ त्यांच्यावर जे संबंधित गुन्हे कलम लागू झाले, कलम लागू करावा, ता- गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक करण्यात यावी आणि पत्रकारांना संरक्षण कायद्याचा फायदा व्हावा. हे विजयकुमार उघडे आहे, ऑल इंडिया रिपोर्टर शहराध्यक्षाच्या वतीने बोलतो मी.